स्वतःच्याच मुलीवर सहा वर्षे लैंगिक अत्याचार. वडिलांनीच आपल्या मुलीवर सहा वर्षे अत्याचार केल्याचा प्रकार टिटवाळा येथे उघडकीस आला आहे. बापलेकीच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या प्रकारामुळे खळबळ उडाली आहे. टिटवाळा पोलिसांनी नराधमाला अटक केली असून तो रेल्वेमध्ये उच्च पदावर कार्यरत असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. पीडित मुलगी वयाच्या सोळाव्या वर्षापासून या नरक यातना सहन करत होती. पत्नी आणि मुलीला सातत्याने मारहाण करून जीवे मारण्याच्या धमकीने हा अत्याचार सुरू होता. या अत्याचाराची माहिती एका सामाजिक संस्थेत काम करणाऱ्या कार्यकर्तींकडे पोहोचताच तिने या प्रकरणाला वाचा फोडली. तिच्या मदतीने मुलीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या विकृताला पोलिसांनी शनिवारी रात्री अकरा वाजता अटक केली. आरोपी हा रेल्वेतील उच्चपदस्थ अधिकारी असल्याचे सांगण्यात येत आहे.